सोलापूर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या मतदानाला आज सकाळी उत्साहात सुरुवात झाली आहे. जिल्ह्यातील अनेक मतदान केंद्रावर मतदारांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळत आहेत. दरम्यान लक्ष्मी दहिवडी गणातील तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार काकासाहेब मोरे यांनी आज सकाळीच आपल्या मतदानाचा हक्क बजावला. घरणिकी येथील जिल्हा परिषद मराठी शाळेतील मतदान केंद्रावर त्यांनी सहकुटुंब जाऊन मतदान केले. केवळ मतदान करूनच मोरे थांबले नाही, तर त्यांनी आपल्या गणातील विविध गावांमधील मतदान केंद्रांना भेटी देऊन तिथल्या परिस्थितीचा आढावा घेतला. प्रशासनाकडून सुरू असलेल्या निवडणूक प्रक्रियेची त्यांनी सविस्तर माहिती जाणून घेतली. मतदानानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना काकासाहेब मोरे यांनी मतदारांना एक महत्त्वाचं आवाहन केलं आहे. कोणत्याही आमिषाला बळी न पडता निर्भयपणे घराबाहेर पडून मतदान करा, असं ते म्हणाले. यावेळचे मतदान हे केवळ निवडणूक नसून ते परिवर्तनासाठी असल्याचंही त्यांनी नमूद केलंय. सर्वसामान्य जनतेचा मिळणारा कौल पाहता आपला विजय निश्चित असल्याचा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. आपण आता या गणातील जनता कोणाच्या बाजूनं कौल देते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
मतदारामध्ये उत्साह आहे. त्या उत्साहाचं कारण बघायला गेलं तर त्यांना बदल पाहिजे असं मला वाटतं. सकाळच्या सिच्युएशनमध्ये कामावरून दुपारच्या कामाला लागण्यासाठी सकाळी थोडी गर्दी होती. आता सध्या टायमिंगला आत्ता एक अकरा वाजच्या टायमिंगला थोडंसं कमी झालं आहे आणि काय कामगार वर्ग असतो तो सकाळी बाहेर पडलेला असतो, तो दुपारनंतर पुन्हा अजून चांगल्या उत्साहात गर्दी इथं दिसून येईल. सगळीकडे बघायला गेलं तर चांगल्या पद पद्धतीनं मतदारांचा उत्साह आहे आणि आत्तापर्यंत दोन ते तीन बुथ माझे आता व्हिजिट झालेले आहेत, अजून माझे बाकी आहेत. तर दुपारनंतर आपण तिकडून पण व्हिजिट करणार आहोत. आणि आमच्या गावाचा आता वैयक्तिक मी आता पाहतोय तर इथं सध्या दुसरं पालही दिसत नाही आहे मला अजून कुठं, त्यामुळं हा एक एकातर्फी चाललेल्यासारखं मला वाटतंय. विजयाची खात्री शंभर टक्के आहे. आमची विजय सभा लक्ष्मी दहिवडीमध्येच झालेली आहे परवा दिवशी.
मतदारांना काय आव्हान करायला राहिलेलं आहे?
हा, मतदारांना मी एकच सांगतोय की मतदान हे श्रेष्ठ दान आहे. तुम्ही त्या आपल्या वेळेमध्ये पाच वाजेच्या अगोदर आपण बूथवर जाऊन आपलं मतदानाचा हक्क बजावा, एवढीच मी एक विनंती करतोय.
मी आता सहा दिवस झाले प्रचार करते, गावोगावी फिरलेले आहे. सगळ्यांकडून चांगला प्रसि-, प्रव-, प्रतिसाद आहे. जसे की रिक्षा घड्याळ वगैरे सगळ्यांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. जे ते म्हणतील की आम्ही तुम्हालाच मत देणार आहे, कारण आता जे उभारलेले आहेत ते सध्या नवीन कार्यकर्ते आहेत. नवीनांना चान्स दिला म्हणजे चांगली प्रगती होईल गावाची वगैरे, अशी सगळ्यांची इच्छा आहे. त्यामुळे मला तरी वाटतंय की बऱ्यापैकी सगळेजण चांगले मतदान करतील आणि चांगला आम्हाला सपोर्ट मिळालेला आहे, चांगल्यांचा सगळ्यांचा सपोर्ट मिळालेला आहे. त्यामुळे विजयाची खात्री बऱ्यापैकी शंभर टक्के आहेच.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.